News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडींमध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिकेच्या विळद येथील पंप हाऊसमध्ये ओव्हरफ्लो पाणी आणि सांडपाणी यामुळे या भागातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून येथील शेतकऱ्यांना या पाण्यामुळे पिके घेणे अडचणीचं ठरत आहे. त्यामुळे वारंवार या घटनेला कंटाळून आज विळद येथील शेतकरी दत्तात्रय खताळ आणि रामदास थोरात हे अहमदनगर महानगरपालिकेच्या विरोधात आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी बोलताना या शेतकऱ्यांनी सांगितलंय की गेल्या 20 ते 25 वर्षांपासून हा प्रश्न उद्भवत असून वेळोवेळी या संदर्भात महानगरपालिकेतील प्रशासनाला पत्रव्यवहार तसेच विनंती अर्ज केले आहेत, परंतु प्रत्येक वेळी आम्हाला केवळ आश्वासनावर तसेच उडवाउडवीची उत्तरे दिली गेली. आज आमच्या हातात तोंडाशी आलेला घास अहमदनगर महानगरपालिकेच्या चुकीच्या व्यवस्थेमुळे आणि ढिम्म प्रशासनामुळे हातातून गेलेत. त्यामुळे अहमदनगर महानगरपालिकेने झालेल्या नुकसानीचे त्वरित आम्हाला नुकसान भरपाई द्यावी तसेच वारंवार वाहणाऱ्या पाण्याची व्यवस्था यांनी तात्काळ करावी असं यावेळी शेतकऱ्यांनी म्हटलंय. यावेळी दत्तात्रय खताळ, सागर थोरात, रामदास थोरात, शंकर खताळ, सचिन थोरात हे उपोषणाला बसले आहेत.
नमस्कार, मी दत्ता खताळ. विळद येथील महानगरपालिकेचे असले पंपिंग स्टेशन याचे जे वेस्टेज वॉटर आहे किंवा ओव्हरफ्लोचे वॉटर आहे, याच्यामुळे आमच्या पिढूनपार आजोबापासून आमची मामाची शेतीची मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आत्ता सध्याला आमच्या इथे 2 ते 3 एकर ऊस पाण्याखाली असल्यामुळे तोडता नाही येऊ राहिले. 5 ते 7 लाख रुपयाचं अंदाजित नुकसान झालेलं आहे आणि आत्ता पण पाणी चालू आहे.
नेमकं तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की आत्ता जो ऊस आहे त्याची आम्हाला नुकसान भरपाई मिळावी व या पाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा.
तुम्ही कायमस्वरूपी म्हणता, नेमकं किती वर्षापासून तुमचा हा प्रश्न विलंबित आहे?
1972 पासून कागदपत्र आहेत आमच्याकडे.
1972पासून ही नुकसान चालू आहे, जेव्हा MGPकडे होते तेव्हापासून. त्याच्यानंतर आम्ही 2008ला पाठपुरावा केला. आत्ताच पेपर आहेत आमच्याकडे त्याचे, पण पालिकेने कुठल्याही प्रकारची दखल आत्तापर्यंत घेतलेली नाही. अमृतवाहिनी योजनेच्या वेळेस देखील त्यांनी तसंच केलं. सर्व प्रकारचे अधिकारी येऊन महापौर, उपमहापौर, आयुक्त साहेब सर्व आलते. त्यांनी सांगितलं की 2 महिन्यात विल्हेवाट लावतो, पण त्यावेळेस त्यांच्याकडून लेखी घेतलं नाही. त्यामुळे आत्ता पण ते पुन्हा लक्ष देत नाही त्याकडे.
तुम्ही सांगता की इतक्या वर्षापासून आपलं प्रश्न प्रलंबित आहे. इतक्या वर्षापासून आपण कधी त्याच्यावर काही कारवाई किंवा काही निवेदन वगैरे काही दिले होते की नाही?
केले केले.
2008ला आम्ही आयुक्त साहेबाकडे निवेदन दिले होते. 2008पासून पुन्हा त्याच्यानंतर फॉलोअप घेतला नाही. आता 16-17ला एकदा फॉलोअप घेतला होता, पण त्या कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.